sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक 1000 रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि 3000 रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
कवठे महांकाळचे डॉ.फडणीस पाटील यांचा दक्षिण आफ्रिकेत शोधनिबंधला उत्स्फूर्त प्रतिसाद. दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊन शहरात झालेल्या जागतिक स्त्रीरोग तज्ज्ञांच्या परिषदेमध्ये कवठे महांकाळचे सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉ.फडणीस पाटील यांनी आपला शोधनिबंध सादर केला. स्त्रियांना बाळंतपणानंतर होणाऱ्या अतिरक्तस्रावावर शोधलेल्या प्रभावी उपचार पद्धतीचा शोधनिबंध डॉ.फडणीस पाटील यांनी सादर केला. डॉ.फडणीस पाटील यांनी सादर केलेल्या शोधनिबंधाला या जागतिक परिषदेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कवठे महांकाळ तालुक्यातील भूमिपुत्राने दक्षिण आफ्रिकेतील जागतिक परिषदेत कवठे महांकाळचे नाव उज्ज्वल केलेले आहे. यापूर्वी डॉ.फडणीस पाटील यांना पुणे येथील संजय गुप्ते पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर कर्नाटक राज्यात स्त्रीरोग तज्ज्ञ पद्म पुरस्कार तसेच इंडियन मेडिकल असोसिएशनचा राष्ट्रीय पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.